श्री गणेशाय नमः। नारद उवाच। प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकम् भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये। प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्। द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो। विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्। जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः। अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः। इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. वराहमिहिरांच्या बृहज्जातक या ग्रंथाचं वाचन करत असताना आपण अथानिष्ट योगाध्याय वाचित होतो. स्त्री पुत्रहीन योग वाचित असताना आपण बघितलं की जर लग्नाच्या पंचम किंवा सप्तम स्थानामध्ये स्थित असलेल्या राशीमध्ये शुभग्रह किंवा त्यांचे स्वामी ग्रह स्थित असतील तर तो भाव ज्या राशींना पाहतो किंवा चंद्रकुंडलीमध्ये 5 किंवा 7 भावगत राशीला त्यांचे स्वामी ग्रह शुभत्वाने पाहत असतील तर किंवा तिथेच ते स्थित असतील तर या दोन्ही भावामध्ये संबंध उत्पन्न होऊन पुत्र प्राप्ती, पुत्र किंवा स्त्री अपत्याच्या प्राप्तीचा संभव होतो. म्हणजे 5 किंवा 7 या भावामध्ये स्थित असलेले शुभग्रह एकमेकाला पाहत असतील किंवा चंद्रकुंडलीकडून 5 किंवा 7 भावागत असलेल्या राशींचे स्वामी किंवा शुभग्रह त्यांना पाहत असतील किंवा तिथेच असतील तर त्यामुळे उत्पन्न होणाऱ्या विषयातून अपत्य प्राप्ती माणसाला होऊ शकते. जर म्हणजे भावेश भावात किंवा भावेश भावाला पाहत असेल तर अपत्य प्राप्ती होते. जर लग्न किंवा चंद्रकुंडली पासून 5 किंवा 7 भावामध्ये शुभ किंवा त्यांचे स्वामी ग्रह यांचा दृष्टियोग नसेल आणि पापग्रहांचा असेल तर पुत्र किंवा स्त्रीहीनता होती. जर कन्या लग्नामध्ये सूर्य स्थित असून सप्तम भावामध्ये मीनस्थ शनी असेल तर तो स्त्रीनाशक योग आहे. अशाच प्रकारे कन्या लग्नामध्ये सूर्य लग्नगत असेल आणि पंचम भावामध्ये मकरस्थ मंगळ असेल तर तो पुत्राचा नाश करतो. प्रथमच हे सांगितले जाते आहे की ज्या भावावर भावेश शुभग्रह, भावेश किंवा शुभग्रहांची योगदृष्टी असेल व पापग्रह किंवा शत्रुग्रहांचा दृग्योग नसेल तर त्या भावाची वृद्धी होते. हा एक मूलभूत फलित नियम आहे. याच्याशिवाय एक पाऊल पण आपल्याला चालणे मुश्किल आहे. अशा प्रकारे चंद्रमा व लग्नाची समानता सुद्धा पुष्कळ काही संपादित करून देते. येथे स्पष्टता पुनरावृत्ती होते, पण या विषयामध्ये आपण लक्ष द्यायला पाहिजे की अध्ययनामध्ये अवश्य आपल्याला हे समजायला पाहिजे की योगांचं निरूपण केलं जात आहे, म्हणून यावर सामान्य नियमांचा उपयोग येथे होईलच, परंतु तरी देखील प्रोक्त विशेष नियमांचे लक्षण मिळतील तर अनिवार्यता योग सांगितला जाईल. त्याच्या अतिरिक्त सूक्ष्म सथुनाभिखनन अनिवार्यता फलयोग सांगायला हवा. याच्या अतिरिक्त सथुनामी खनन अनिवार्यता योग न्यायाने अर्थात दृढीकरणाच्या साठी म्हणून विशेष व्युत्पत्त्यर्थ हे योग सांगितले जात आहेत. स्तंभच्या एखादा स्तंभ जमिनीत गाडल्यानंतर त्याला स्थिर ठेवण्यासाठी त्याच्या आजूबाजूला ठोस विटा किंवा दगड टाकले जातात आणि ठोकून त्याला मजबूती देण्यासाठी नाव दिलं जातं स्थुनाभिखनन, म्हणजे एखादा खांब रोवायचा, तो तितका रोवला खांब 5 फूट तरी परंतु तो हलू नये म्हणून त्याच्या आजूबाजूने विटा लावायच्या आणि त्याला सथुनाभिखनन, सथुनाभिखनन असं म्हटलं जातं. मिनेमध्ये शनी आणि व मेषेच्या मध्ये जर कन्येमध्ये सूर्य असेल, दोघांचीही नीचाभिलाखी येथे सिद्ध होते. म्हणून ज्या ज्या ज्यांना ज्यांना हे तुला आणि मेष लग्नाच्या कडे अधिक मोठे होण्याचा योग आहे त्यांना सफलता सुद्धा तितकीच मोठ्या प्रमाणात प्राप्त होणार आहे, उत्कट होणार आहे. कदाचित नीच स्थितीची अपेक्षा नीचाभिलाषी असल्यामुळे अधिक अशुभ मानले जाते. त्याचप्रमाणे शनी आणि मंगळाची ग्रहस्थिती ही दृष्टी विशेषतः नाशकारी समजली जाते. विभिन्न भावांच्या योगामध्ये विषयामध्ये आपण बृहत् पराशर व्याख्यामध्ये सुद्धा बघितलेले आहे. तरी परंतु स्त्रीनाश विचारामध्ये सप्तमेश गुरु शुक्र चंद्रमा बुध यांना कारकत्व तेव्हा स्त्रीनाशकाचे 3 योग आहेत. जर शुक्राच्या पासून 4 किंवा 8 भावामध्ये काही उग्र पापग्रह म्हणजे सूर्य, मंगळ, शनी स्थित असतील त्या मनुष्याची पत्नी अग्नीच्या संयोगाने मृत्यूला स्वीकारते. किंवा 2 उग्र ग्रह असून मध्ये शुक्र स्थित असेल तर उंच स्थानावरून पडून गर्भपाताच्या कारणाने मृत्यू होतो. जर शुक्रावर शुभग्रहाची दृष्टी किंवा योग होत असेल तर मनुष्याची पत्नी त्याचा मृत्यू फाशीच्या कारणाने होतो. किंवा उक्त तिन्ही योगामध्ये अग्नी या निपात पाशाने यथासंभव मृत्यू होतो. शुक्राचा स्त्री कारकत्व, शुक्राचे स्त्री कारकत्व विशेषतः स्त्री सुख कारकत्व रेखांकित केले गेले आहे. भटोत्पल्लाने क्रमशः तिन्ही मध्ये एक एक क्रमशः प्रोक्त कारणापासून मृत्यू सांगितलेला नाही. शुक्राचे स्त्रीकारक विशेषतः स्त्री दुःख कारकत्व रेखांकित केले जाते. भटोत्पल्लाने क्रमशः तिन्हींना एक एक प्रोक्त कारण मृत्यू साठी दिलेले आहे, गार्गीने त्याला प्रमाण केलेले आहे. तर अशा प्रकारे आपण बघितलं की शनी आणि मंगळ यांची परस्पर दृष्टी ही माणसाला जीवनातून उठवते. दुःख, दारिद्र्य, अपघात हे तर हमखास करून आणते. वृश्चिक राशीच्या कुंडलीचा आणि तुळा राशीच्या कुंडलीचा विचार येथे केला जातो आहे. वृश्चिकेमध्ये बुध आहे. दोन्ही व्यक्तींच्या कुंडल्यांमध्ये अस्वाभाविक मृत्यू झालेला आहे. कुंडली ख मध्ये पत्नी उंच स्थानावरून खाली पडली व रोगवशात मृत्यू झाला. तसेच मृत्यूचे कारण क्रमिकता पर दृढ राहणे विशेष व्यवहार्य पूर्ण नाही होत.
वृश्चिक लग्नाच्या कुंडलीमध्ये बुध लग्नी आहे, तृतीयात केतू आहे, दशमात मंगळ आहे, भाग्यात कर्केत शनी, चंद्र, राहू आणि लाभामध्ये शुक्र, व्ययामध्ये गुरु, सूर्य आहे. आणि तुळा लग्नाच्या कुंडलीमध्ये वृश्चिकेमध्ये द्वितीयामध्ये बुध शुक्र आहे, तृतीयात चंद्र शुक्र आहे, पण चतुर्थात मंगळ राहू आहे आणि सप्तमात गुरु आहे. दोन्ही कुंडलीमध्ये शुक्र पापग्रह मध्यात आहे. एक तर शुक्र संनिरीक्षित आहे, दोन्ही व्यक्तींची पत्नीची अस्वाभाविक मृत्यू झाली म्हणून मृत्यूचे कारण क्रमिकता व दृढ राहणे विशेष व्यवहारिक नाही होत. दोन्ही कुंडलीमध्ये शुक्र पापग्रहामध्ये आहे. एक तर शुक्र सुरक्षित नाही, संनिरीक्षित आहे. दोन्ही व्यक्तींची पत्नी अकस्मात मृत्यू पावलेली आहे. कुंडली दुसरी जी आहे त्याच्यामध्ये पत्नी उंचावरून खाली पडली आणि मृत्यू पावली. आणि पहिली कुंडली जी आहे वृश्चिक लग्नाची त्याच्यामध्ये रोगवशात मृत्यू झाला म्हणून मृत्यूचे कारणाची क्रमिकता दृढ राहणे विशेष व्यवहार्य नाही. निपात शब्दाने गर्भपात की स्वीकार्य उग्रग्रही यामध्ये बहुवचन प्रयोग असतात म्हणून जर सप्तम स्थानामध्ये 5 किंवा 9, सप्तम स्थानामध्ये किंवा 5 किंवा 9 स्थानामध्ये सूर्य शुक्र असतील तर पत्नीचे शरीरामध्ये विकलांगता असते. लग्नाच्या द्वादश स्थानामध्ये चंद्रमा व षष्ठ स्थानामध्ये सूर्य असेल तर तो मनुष्य बहिराव होतो. विवाह कालामध्ये त्याला पत्नी सुद्धा मिळत तशाच प्रकारची मिळेल. लग्नाच्या द्वादश स्थानामध्ये चंद्रमा व षष्ठ स्थानामध्ये सूर्य तर त्या माणसाला ऐकू येत नाही. विवाह कालामध्ये त्याची पत्नी त्याला तशीच मिळते. सप्तम स्थानामध्ये किंवा 5-9 स्थानामध्ये सूर्य शुक्र असेल तर पत्नीच्या शरीरात विकलांगता असते. द्वादश स्थानामध्ये चंद्र असेल तर डाव्या डोळ्यामध्ये नाशकता असते, काहीतरी टीक पडणे किंवा ऑपरेशन होणे, काहीतरी दुःख होते. सूर्य द्वादशस्थ सूर्य चंद्रादी ग्रहांना बघत असेल तर द्वादश स्थान आपले डोळे आहेत आणि षष्ठ स्थान सप्तमाचे द्वादश स्थान म्हणजे पत्नीचा डोळा आहे. स्त्री पुरुष योग. जर लग्नामध्ये शनी असेल तर शुक्र कर्क वृश्चिक मीन या जलराशीमध्ये कुठे त्याच्या अंतिम नवमांशात असेल आणि तो सप्तम भावामध्ये स्थित असेल तर पंचमामध्ये काही शुभग्रह या पंचमेश न असूनही मनुष्याची कीर्ती ही तशीच पडून राहते, लोकांमध्ये येत नाही. अर्थात पंचम भाव शुभ स्वामीयुक्त असेल तर ती बांझ राहते. पंचम भाव शुभ स्वामीयुक्त असेल तर ती वांझ राहत नाही. जर पंचम भावामध्ये क्षीण चंद्र 1, 7, 12 भावामध्ये असेल व तो पापग्रह असेल तरी मनुष्य स्त्री व पुरुष यांना हीन योग असतो. हो. पंचम स्थानामध्ये क्षीण चंद्र 1, 7, 12 भावामध्ये राशीमध्ये असेल व पापग्रह असतील तर मनुष्य स्त्री पुरुषाशिवाय जीवन जगतो. म्हणजेच कोणोदये भृगुतनयो अस्तचक्र संधो, जर कोणामध्ये अशा प्रकारचे शनी आणि शुक्र जलराशीच्या अंतिम नवमांशात असेल तर पंचम भावामध्ये असा योग आला तर ती स्त्री वांझ राहते. म्हणजे पंचम भाव स्वामीयुक्त असूनही पापग्रहाच्यामुळे तो फल देऊ शकत नाही. द्वितीय योगामध्ये स्त्री व पुत्रापासून हीनता असते. जेव्हा स्त्रीने हीन असलेल्या पुत्राला जन्म दिला तर स्वाभाविकच शंका आहे की स्त्री हीन म्हणते त्याचे प्रयोजन सिद्ध केले जावे, परंतु पुत्राच्या प्राचीन कालामध्ये अनेक प्रकार असतात, जसे अन्य स्त्रीपासून उत्पन्न, दत्तक घेणे, विकत घेणे, कृत्रिम पुत्र, केवळ पुत्र मानणे, असे लोक सगळ्या प्रकारच्या पुत्राच्या सुखाचा निषेध करतात. 1, 7, 12 मध्ये कोणी ग्रह कोणत्याही दोन भावामध्ये तीन ग्रह सूर्य, मंगळ, शनी स्थित असतील तर अशा प्रकारचा योग येतो. तर आपण बाकीचं उद्या वाचूयात. आज मी इथं थांबते. धन्यवाद.